मेदोवृद्धी म्हणजेच अंगात चरबी वाढणे. गहू, उडीद, बटाटे, लोणी व तुपाचे पदार्थ, हरभऱ्याच्या डाळीचे पदार्थ, पिष्टमय व वातुळ पदार्थ यांनी शरीरात मेद म्हणजेच चरबी वाढते, कारण हे चरबीचे वाढ करणारे पदार्थ आहेत. दिवसा झोपण्याने खाल्लेले अन्नाचे नीट पचन होत नाही, उलट शरीरातील चरबीची वाढच होते. व्यायामाचा अभाव हेही एक कारण आहे. मस्तिष्क पिंडाच्या व कंठस्थ पिंडाच्या तसेच स्त्रियांमध्ये बीजकोश वगैरे ग्रंथीच्या अतिस्रावाचा नाश अगर तो स्राव कमी होणे यामुळेही मेद वाढतो. पुरुषांपेक्षा स्त्रियांत याचे प्रमाण अधिक आहे. मनुष्याच्या शरीरात चरबी वाढून लठ्ठपणा येतो, पण अंगात जोम व ताकद मुळीच नसते. शरीर फोफसे व चुरमुऱ्याच्या पोत्यासारखे विरविरीत थलथलीत बेढब दिसते. औषध: खैराच्या काताचे वस्त्रगाळ चूर्ण तीन चिमूट पाण्यातून दररोज देणे. त्रिफळा, गुगुळ, सुंठ, मिरी, पिंपळी ही सर्व औषधे समभाग घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करून एक ते दोन चमचे चूर्ण दररोज सकाळ संध्याकाळ द्यावे. मध व पाणी सकाळ संध्याकाळ देणे. गोमूत्र अर्धा कप, गुगुळ एक चिमूट एकत्र करून द्यावे. बेलमूळ, एरंडमूळ, टेंटूमूळ, शिवणमूळ, पाडळमूळ ही सर्व समप्रमाणात घेऊन थोडी ठेचून त्यांचा अष्टमांश काढा करावा व त्यात मध घालून द्यावा. त्रिफळाचा काढा मध घालून द्यावा. शुद्ध शिलाजीत, सुंठ, मिरी, पिंपळी यांचे चूर्ण एकत्र करून साधारण गोळ्यांएवढ्या गोळ्या कराव्या व सकाळ संध्याकाळ एक एक गोळी गरम पाण्याबरोबर द्यावी. व्यायाम नियमितपणे आवश्यक आहे, मग तो कोणत्याही प्रकारचा का असेना. आठवड्याने रेचक द्यावे. जेवणात पालेभाज्यांचा जास्त उपयोग करावा. दिवसा झोपू नये, रात्री जागरण करू नये. ऊस व त्याचा रस, तांदूळ, दूध हे चरबी वाढविणारे पदार्थ वर्ज्य करावे.